कडे आले आणि विजयाला घेऊन मला सविताकडे आले आणि मी बघितलं ते मोदिकेअर. साधारणपणे 10 वर्षापूर्वी मोदिकेअर बिझनेस हा माझ्यासमोर आलेला. मी पण नेटवर्क मार्केट आहे. म्हटलं चला मोदिकेअर, पण म्हटलं जाऊ द्या, जर ते औषध घेऊन मला बरं वाटणार असेल तर मी घेते. आणि मग सविताची आणि माझी ओळख झाली आणि मी म्हटलं बघ, मला अजिबात बिझनेस वगैरे काही काही सांगायचं नाही मला. दोन्ही चल ठीक आहे, औषध तर घेऊन जा. आणि त्यांनी मला लोणीचं ज्यूस दिलं आणि चक्क मी एक पहिल्याच दिवशी लोणीचं ज्यूस घेतलं आणि दुसऱ्या दिवसापासून माझ्या अंगावरच्या ते गांग्या उठणं बंद झालं. आणि नंतर मग मी प्रॉडक्ट यूज करायला लागले, पण प्रॉडक्ट दर महिन्याला येऊन तिच्यातून घेऊन जायची मी. आणि 7-8 महिन्यांनी मी बँकेचं अकाउंट चेक केलं तर 2-3 हजार रुपये माझ्या अकाउंटला जमा झाले. आणि मग विचार केला की चला आपण पण मोदिकेअर करूया.